या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
ज्या शिवतीर्थावर शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची स्थापना केली, त्याच शिवतीर्थावर गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी राज्याचे एकोणतीसावे मुख्यमंत्री म्हणून विराट जनसागराच्या साक्षीने उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच अवघ्या महाराष्ट्रात जल्लोष साजरा झाला. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथेही शिवसैनिकांनी एकत्रित येत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत जल्लोष साजरा केला. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाच्या महाविकास आघाडी सरकारने सत्ता स्थापन करत मुख्यमंत्री पदाची धुरा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या खांद्यावर देत गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच तालुकाभर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथेही शिवसैनिकांनी एकत्रित येत तेथील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. SCN News साठी प्रकाश शेळके.
शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी पार पडलेला आहे. या राज्यामध्ये यापूर्वी अनेक मुख्यमंत्र्यांची शपथविधी झाली, परंतु आजच्या शपथविधीच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये जे आनंदाचं उधाण आलेलं आहे तो असा दुर्मिळ क्षण या महाराष्ट्राने अनुभवलेला आहे. आणि शिवसेना प्रमुख दिवंगत शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे स्वप्न आयुष्यभर जपलं की शिवसेनेचा मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे आणि त्याच्याकडून या महाराष्ट्राच्या बळीराजाचं अश्रू पुसलं गेलं गेलं पाहिजे, ही भावना ज्यांनी आयुष्यभर जपली त्याची पूर्ती आज आदरणीय उद्धव साहेब उद्धव साहेबांनी मुख्यमंत्र्यांची शपथ घेऊन केली आहे असं वाटतं. आजच्या निमित्तानं संपूर्ण बळीराजा या महाराष्ट्रातला शेतकरी ओल्या आणि सुक्या दुष्काळाने होरपळून निघालेला आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष हे उद्धव साहेबांकडे लागलेलं आहे. अनेक सभांमधून अनेक प्रचारामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी सांगितलं आहे की जर शिवसेनेची सत्ता आली तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा. आता यानंतर कॅबिनेटची मिटिंग होणार आहे आणि संपूर्ण शेतकरी बांधवाच्या वतीनं मी नवनिर्वाचित मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांना नम्र विनंती करतो की आपण जे स्वप्न या शेतकऱ्यांना दाखवले आहे, पहिल्याच मिटिंगमध्ये आपण शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आपल्याला मुख्यमंत्री करण्यामध्ये या महाराष्ट्राचे लोकतंत्र नेते आणि ज्यांना शिवाजी महाराजांची उपमा उपमा दिली जाते असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची मोलाची साथ तुम्हाला लाभली आहे. आणि तुम्हाला मुख्यमंत्री मुख्यमंत्री करण्यामध्ये पवार साहेबांनी अत्यंत मोठा त्याग करून आपल्याला मुख्यमंत्री बनवलं आहे. त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील पाच वर्षामध्ये या महाराष्ट्राचा निश्चित विकास, उन्नती आणि भरभराट होईल अशी या महाराष्ट्राची जनतेची इच्छा आहे. आणि या कामी प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा भाव, ज्या गोष्टी कधीही कोणत्या राज्यकर्त्यांनी याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलेलं नाही, अशा या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन शरद पवार पवारांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचा विकास कसा होईल ही दृष्टी ठेवून तुम्ही कार्य करावं, हे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं मी मनापूर्वक शुभेच्छा देतो. आमच्या नांदूर शिंगोटे गावचं ग्रामदैवत आदरणीय सन्माननीय रेणुका माता यांना साक्षी ठेवून पुन्हा तुम्हाला या पुढच्या कार्याला आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर विचारांचा वारसा घेऊन आज महाराष्ट्र राज्यामध्ये नव्याने स्थापन झालेल्या महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री म्हणून माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी शपथ घेतली. जनसामान्यांच्या आकांक्षांची पूर्ती करणाऱ्या खऱ्या अर्थानं सरकार या राज्यामध्ये आज स्थापन झाले आले झालेलं आहे. शेतकरी, कैवारी, गरीब दीन दुबळ्यांचं सरकार म्हणून आई जगदंबा त्यांना यश देवो अशी मी या ठिकाणी समस्त शिवसैनिकांच्या वतीनं आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
दुसऱ्यांना सत्तास्थानी बसवणारे, अनेक जाती धर्मातील लोकांना त्यांची मोठ बांधून खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्र एक संघ आहे ही शिकवण देणारे श्रीमान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पूर्ण केलेलं आहे. त्या निमित्ताने खऱ्या अर्थाने मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या सर्व नवनिर्वाचित आमदारांचा आणि नेत्यांचा देखील मनपूर्वक आभार की त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना या ठिकाणी पाठिंबा देऊन या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी, खऱ्या अर्थाने हे राज्य सुजलाम सुफलाम आणि महाराष्ट्र हा देशात क्रमांक एकचं राज्य कसं असं ठरेल या अनुषंगाने आजची ऐतिहासिक निवड. मी सांगितलं की देण्याचा वसा ठाकरे परिवाराचा होता, परंतु आज खूप मोठी जबाबदारी शेतकरी, कष्टकरी, कामगारी या सर्वांच्या वतीने उद्धव ठाकरे साहेब यांच्यावर येऊन पडलेली आहे. आणि नांदूर शिंगोटे मी आई रेणुका मातेकडे आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी साकडं घालतो की हे राज्य अगदी शेतकऱ्यांचं म्हणजे बळीचं राज्य जसं होतं त्या पद्धतीने हे राज्य उद्धव साहेब ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी करून या ठिकाणी समता प्रस्थापित करतील, प्रगती प्रस्थापित करतील, विकास प्रस्थापित करतील. या अनुषंगाने माजी आमदार, समतामूलक विचाराचे प्रणेते, जनसेवक सन्माननीय राजाभाऊ वाजे, जिल्हा परिषदेचे नामदार शीतलताई सांगळे आणि शिवसेना तालुक्याचे सर्व पदाधिकारी, नांदूर शिंगोटे गावचे सर्व शिवसैनिक यांच्या वतीने मी या नवनिर्वाचित मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांना, सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना लाख लाख शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेना.